अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. शारदीय नवरात्रीनंतर तसेच दसऱ्यानंतर वेध लागतात ते कोजागिरी पौर्णिमेचे. हिंदू धर्मात कोजागिरी पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला शरद पौर्णिमा किंवा कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. ही पौर्णिमा सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. वर्षामध्ये अनेक पौर्णिमा येतात, परंतु कोजागिरी पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी भूतलावर अवतरते. आपण या व्हिडिओत बघणार आहोत कोजागिरी पौर्णिमा नेमकी कधी आहे आणि कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व काय आहे. हिंदू पंचांगानुसार अश्विन अश्विन महिन्यातील पौर्णिमा सहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी संपणार आहे. यामुळे ही पौर्णिमा सर्वत्र सहा ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल. या पौर्णिमेच्या रात्री चंद्राची किरणे अंगावर पडण्याचे आरोग्यदायी फायदे आहेत. तसेच चंद्राची अमृतासारखी किरणे आपल्या मनाला शांतता मिळवून देतात. यामुळे विचलित मन शांत होते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जी व्यक्ती देवी लक्ष्मीची पूजा करते तिला तिच्यावरती देवी लक्ष्मीची कृपा होते, तसेच आर्थिक तंगी दूर होते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री देवी माता लक्ष्मी पृथ्वीवर विहार करत असते. जी व्यक्ती कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागी राहून सेवा करते तिच्यावर कृपा करते. चंद्राच्या प्रकाशात दूध आटवून ते ग्रहण केले जाते. या दिवशी मंदिरांमध्ये कीर्तन देखील ठेवले जाते. व्रत करून देवीची कथा ऐकली जाते आणि चंद्र माथ्यावर आला की त्या दुधाचा नैवेद्य देवाला दाखवून ते ग्रहण केले जाते. चंद्राच्या प्रकाशातील दूध ग्रहण करण्याचे आरोग्यदायी भरपूर फायदे आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nity Bhakti या चॅनेलला सबस्क्राईब करा.